गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
उचगाव येथील राहणारा रोहन रुपेश पाटील, वयवर्ष 20, याला ताब्यात घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्याकडून एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर व दोन जिवंत राऊंड हस्तगत केले आहेत. रोहन पाटील हा माळीवाडा उचगाव येथे एक पिस्टल व रिव्हॉल्वर कोणाच्या तरी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर माळीवाडा उचगाव येथे सापळा लावून पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या जाळ्यात सापडला. याची किंमत 1,01,000 रुपये आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, चैतन्य मसुगडे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.